तिने जर इच्छा व्यक्त केली शिवसेनेत यायची तर स्वागत आहे. धनदांडग्यांच्या मुलाबाळांवर ही निवडणूक पोचलेली आहे, तर त्याची ती राजकीय जीवनयात्रा तिथंच संपणार आहे. आणि अशा पद्धतीने निवडणुका हायजॅक जर केल्या असतील, आता विकास खुंटलेला आहे आणि आता एकमेकावर वार करणं, एकमेकावर टीका करणं, एकमेकाला संपवणं. भगवा अख्ख्या देशात आहे, भगवाला कोण थांबवतंय का? भगवा कायमच असतो सगळीकडे.
नाराज असलेल्या रुपाली पाटील यांनी श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली.
हम्म.
रुपाली पाटील शिवसेनेत जाण्याची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. तुम्हाला काय वाटते, रुपाली पाटील येणार का शिवसेनेत?
रुपाली पाटील माजी नगरसेवक आहेत, राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आहेत. आम्ही एकत्र महानगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे आणि त्यांचं काम चांगलं आहे, पुणेकरांना माहिती आहे. एक सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करत असताना वेळ पडली तर ती आपली भूमिका ही राजकारणावर येऊन मांडलेली आपण बघितली आणि चांगलं काम आहे. पण त्या राष्ट्रवादी सोडतील का ना हा माझ्याशी काय त्यांची चर्चा नाही झाली किंवा आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांशी त्यांची काय चर्चा झाली ही मला माहीत नाही. पण तिने जर इच्छा व्यक्त केली शिवसेनेत यायची तर स्वागत आहे. कारण शेवटी पक्षाला सर्वच कार्यकर्त्यांना घेऊन जायचं असतं प्रत्येक पक्षाला. ही चांगली काम करणारी आमची छोटी भगिनी आहे आणि ती पक्षात आली तर स्वागत आहे, आनंद आहे.
साहेब, आता तुम्हाला तर माहितच आहे, आज नगर परिषदेचे मतदान चालू आहे, बरोबर?
हां,
महाराष्ट्रात अनेक युवा मतदार सुद्धा तुमच्या शिवसेनेत उभे आहेत. तुम्हाला काय वाटते त्यांच्याविषयी, काय प्रतिसाद भेटत आहे सध्या महाराष्ट्रात?
नाही, ह्या निवडणुका ज्या आहेत ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत.
बरोबर.
खरं तर पूर्वी ह्या निवडणुका कुठल्या पक्षाच्या चिन्हावर लढत नव्हत्या, हे लोकल लेवलवर ह्या निवडणुका लढत होत्या. पण आजची परिस्थिती ही कार्यकर्त्यांची निवडणूक न राहता ही पक्ष लेवलवर गेली. धनदांडग्यांच्या मुलाबाळांवर ही निवडणूक पोचलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता, मला नाही वाटत की सामाजिक जीवनामध्ये जो एक छोटा कार्यकर्ता भविष्यात मोठा काहीतरी त्याला वाटचाल मिळेल, तर त्याची ती राजकीय जीवनयात्रा तिथंच संपणार आहे. आणि अशा पद्धतीने निवडणुका हायजॅक जर केल्या असतील तर निवडणूक आयोग असेल, तुमचे पोलीस यंत्रणा असेल, पैसा असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण जर बघितल्या तर नवीन कार्यकर्ता हा सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता तयार होणं आता मला थोडी मनात शंकाच आहे की हो होतील का नाही.
अच्छा साहेब, सध्या महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये घुसाघुशीचं वातावरण सध्या उंबरठ्यावर आलेलं आहे. एकीकडे शहाजी बापूंच्या कार्यालयावर धाड पडली, दुसरीकडे आमदार संतोष बांगरांच्या घरावर शंभर पोलिसांची धाड पडली. हे नेमकं प्रकरण काय आहे, हे काय चाललंय, काय सांगाल यावर?
ह्याच्यावर जे काय चाललंय हे आता लपून राहिलेलं नाहीये. तुम्हाला मला कोण काय करतंय हे सगळं माहिती आहे. पण तो अशा पद्धतीचं ह्या महाराष्ट्रात राजकारण नव्हतं पूर्वीच्या, म्हणजे अनेक वर्षाचा इतिहास आहे.
विरोधक आणि सत्ताधारी हातात हात घालून एका विकासाच्या मार्गावर राजकारण करत होते. आता विकास खुंटलेला आहे आणि आता एकमेकावर वार करणं, एकमेकावर टीका करणं, एकमेकाला संपवणं अशा ज्या भाषा चालल्यात आणि जे प्रयोग चाललेत हे प्रयोग भविष्याच्या राजकारणाच्या दृष्टीने आणि लोकशाहीच्या दृष्टीने चांगला वाटत नाही.
बरोबर आहे. पण सध्याची परिस्थिती कशी दिसते, प्रतिसाद कसा आहे, तुम्हाला काय वाटते?
Shiv Sena ही लढणारी संघटना आहे आणि एकनाथ शिंदे साहेब नेहमी म्हणतात हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांचा पक्ष असल्यामुळं इथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला आकार देण्याचं काम शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादामुळं सगळ्यांनाच त्याचा उपयोग होणार आहे. त्यांचे आशीर्वाद कायम सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी आहेत आणि त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ज्यांना चेहरा नाही अशा लोकांना चेहरा देण्याचं काम शिवसेना प्रमुखांनी केलं आहे. त्यांचाच हा पक्ष आहे आणि त्यांचीच विचारधारा या पक्षामध्ये आणि सर्वसामान्य कार्यकर्ता हा रस्त्यावर येऊन लढून हा जनतेचे प्रश्न मिट मिटणारा पक्ष आहे आणि त्यामुळं ह्या निवडणुका येतील जातील पण सर्वसामान्य लोकांच्या उपयोगाला वेळेला हा शिवसैनिक पहिल्यांदा धावून जातो. हे उदाहरण महाराष्ट्रात आज नाही कित्येक वर्षाचं उदाहरण आहे. त्यामुळे हा लढणारी संघटना आहे, लढणारा पक्ष आहे आणि हा कायम जनतेच्या प्रश्नावर कायम कायम लढत असतो असा पक्ष आहे. त्यामुळे या पक्षामध्ये निवडणुका येतील जातील पण हा पक्ष कायम लढणारा राहील.
बरोबर आहे साहेब, तुम्ही बोलला की बा पक्ष लढणार आहे, पण सध्या महाराष्ट्रातल्या जनतेला असं वाटत आहे की निवडणुकीनंतर जे आज कार्यकर्ते उभे आहेत ते नेते गायब होतात. तुम्ही काय बोलाल, तुम्ही काय हमी द्याल यावर?
नाही नाही, ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत. मी जे म्हणतोय कार्यकर्त्यांच्या निवडणुका
बरोबर आहे ना, पण महाराष्ट्रातल्या जनतेला असं वाटत आहे की आज निवडणूक चालू आहे, बरोबर आहे, पण तो कार्यकर्ताच नंतर गायब होतो ना निवडून आल्यानंतर.
नाही नाही, कार्यकर्ते नंतरचा विषय पहिले आत्ताच्या निवडणुकीचा जो विषय आहे, कार्यकर्ता हा कार्यकर्ताच राहतो, तो कायम समाजाच्या हिताचं त्याच्याकडं व्हिजन असतं. आणि म्हणून म्हणलं की हा पूर्वीचा जो कार्यकर्ता तयार व्हायचं हे लोकशाहीला एकदम पूरक असं होतं की ग्रामपंचायतीपासून तर जिल्हा परिषदपर्यंत हे ज्या मधला जो संस्था आहे त्याच्यामध्ये कार्यकर्ता लढत असायचा, पण आता सगळ्याच पक्षाने ते हायजॅक केल्यात. तर या निवडणुका कार्यकर्त्यांच्या लेवलवर राहायला पाहिजेत.
तुम्हाला काय वाटते साहेब, सासवड नगर परिषदेवर तुमचा भगवा झेंडा फडकणार का?
भगवा अख्ख्या देशात आहे, भगवाला कोण थांबवतंय का? भगवा कायमच असतो सगळीकडे.
बरोबर आहे. धन्यवाद साहेब, तुम्ही lav re video चॅनलला प्रतिक्रिया दिल्यानंतर.
आणि तो
Saurabh Bale, lav re video news, Pune, Maharashtra.